श्री swami samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर बघा, आजचा विषय आपला होणार आहे पिठोरी अमावस्या जी येत आहे आपली. तर अमावस्येच्या दिवशी आपण पूजा कोणती करावी किंवा या पूजेला काय महत्त्व असतं, जी पिठोरी अमावस्या येत असते त्या दिवसाला काय महत्त्व दिलं जातं आणि त्या दिवशी आपण पूजा कोणत्या करायला हव्यात. तर तुम्हाला सांगेल, या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये पिठोरी अमावस्या जी आहे ती येणार आहे बावीस तारखेला आणि त्या दिवशी आपण बैलपोळा हा सण देखील साजरा करत असतो. जे शेतकरी लोक असतात, शेतकरी जे आपले भाऊ आहेत ते खूप जोरात जोशाने बैलपोळा हा साजरा करत असतात. आणि तसेच तुम्हाला सांगेल, आपण सुद्धा हा सण साजरा करत असतो. त्या अमावस्येपासून श्रावण महिना संपून भाद्रपद महिन्याला सुरुवात होत असते. त्या दिवसाला जी पिठोरी अमावस्या आहे याचं नातं कुठेतरी आई आणि मुलाचं मानलं जातं, याचा संबंध असतो. म्हणून या दिवशी आपल्याला मुलांसाठी देखील काही सेवा करायची असतात. तसेच पिठोरी अमावस्या ही खूप मोठी अमावस्या असल्या कारणाने त्या दिवशी आपल्याला पितरांच्या सुद्धा सेवा करायची असतात. आता आपण अमावस्या कोणत्या दिवशी कराव्या किंवा अमावस्याची सेवा जी असते ती कोणत्या दिवशी आपल्याला करायची आहे ते बघूयात. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, अमावस्या जी आहे पिठोरी अमावस्या बैलपोळा आपला येत आहे बावीस तारखेला. अमावस्या प्रारंभ होणार आहे सकाळी बावीस तारखेला सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटापासून, तर अमावस्या ही संपणार आहे तेवीस तारखेला, तेवीस ऑगस्ट या दिवशी सकाळी अकरा वाजून सदोतीस मिनिटाला. म्हणजेच बघा, आपल्याला बैलपोळा हा जो सण आहे किंवा जी पूजा काय जी करणार आहोत आपण ती आपल्याला तुम्हाला बावीस तारखेला करायचं आहे. कारण प्रदोष काळी जो म्हणजे जी पूजा करण्यात येते, बैलांची पूजा करत असतो, तर बावीस तारखेला आपला सण साजरी होणार आहे. तसेच सेवा देखील आपण करू शकतो. ज्यांना कुणाला जमणारच नाही बावीसला, त्यांनी तेवीस तारखेला सेवा ज्या असतात त्या कराव्यात. मात्र बैलांची पूजा वगैरे करत असतो ते आपल्याला बावीस तारखेलाच करायचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता बघा, आपला जो मी तुम्हाला बोलली मगाशी की मुलाचं आणि आईचं खूप असं नातं मानलं जातं या जी अमावस्या आहे पिठोरी अमावस्या या दिवशी. तर असं का बरं? बघा, पीठ पीठ म्हणजे काय तर कणिक मानली जाते, बरोबर. तर जेव्हा भगवान इंद्रांची पत्नी होती त्यांना संतती प्राप्ती होत नव्हती, तेव्हा माता पार्वतीने त्यांना एक उपाय दिलेला होता. आणि त्या पौराणिक कथेनुसार मी तुम्हाला सांगेल, जो उपाय त्यांनी केला होता, देवीची पूजा आराधना केली होती, त्यांना तेव्हा पुत्र प्राप्ती झाली होती किंवा मुलगा झाला होता. त्यासाठीच आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, म्हणजे जो कोणी या दिवशी आपल्या मुलांसाठी ही पूजा करतात किंवा अशी आराधना करतात त्यांच्या मुलांना दीर्घायुष्य होत असतं. तसेच या गोष्टी करणाऱ्यांच्या मुलांच्या आयुष्यामध्ये खूप चांगले क्षण येत असतात. त्यांच्या मुलांविषयी जे प्रश्न असतात ती दूर होतात. ज्यांना संतती होत नाही त्यांनी सुद्धा ही जी पूजा आहे ती करू शकतात किंवा मुलं असतील त्यांनी सुद्धा आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, निरोगी आयुष्यासाठी हे आपण पूजा करू शकतो. तर आपल्याला काय करायचंय त्या दिवशी बघा, मुलांच्या भविष्य म्हणजे मुलांसाठी आईने करायची सेवा म्हणजे कोणती, सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, उपवास जर तुम्हाला शक्य झालं तर उपवास करावा त्या दिवशी. उपवास नाही शक्य झालं तर तुम्ही जेवण करू शकतात. आणि तुम्हाला सांगेल त्या दिवशी आपल्याला पिठापासून चौसष्ट ज्या देवी आहेत त्या बनवायच्या आहेत, म्हणजे मृतिका बनवायच्या आहेत. नाही शक्य झालं तर तुम्हाला एका कागदावर तुम्ही आकृती काढा, मी दाखवते तुम्हाला. या पद्धतीने बघा तुम्ही आकृती काढू शकतात आणि या आकृत्या चौसष्ट तुम्हाला काढायच्या आहेत आणि चौसष्ट आकृत्या काढल्यानंतर तुम्हाला या आकृतींची पूजा करायची आहे. आता ती कशा पद्धतीने तुम्ही कणकेने करा किंवा मग अशा पद्धतीने करा तरीही चालेल. बघा हे तुम्हाला दिसत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही कणकेने सुद्धा चौसष्ट बनवू शकतात, कारण याला कणकेने बनवलेले खूप महत्त्व दिलं जातं. तर चौसष्ट बनवायचे आहेत या योगिनी योगिनी चौसष्ट योगिनी बोललं जातं किंवा मग कागदावर चौसष्ट काढल्यात तरीही चालेल. आणि यांची आपल्याला देवींची ज्या तुम्हाला देवींचे नाव येत येत असतील त्या देवींचं नाव घेऊन यांची पूजा आराधना करायची आहे. बस एवढंच तुम्हाला त्या दिवशी आपल्या मुलांच्या, जर तुमचे मुलं म्हणजे मुलांविषयी तुम्हाला टेन्शन असेल, मुलगा होत किंवा होत नसेल, संतती होत नसेल तर तुम्ही ही पूजा करू शकतात. कारण इंद्रांच्या पत्नीने जेव्हा ही आराधना पिठोरी अमावस्येच्या दिवशी केली त्यानंतर त्यांना मुल मुलगा झाला होता अशी अध्यात्मामध्ये सांगितलं गेलेलं आहे. पौराणिक कथांमध्ये ही कथा सांगितलेली आहे. आता पुढचं म्हणजे बघा, ही अमावस्या जी असते ती पितरांना समर्पित असते, कारण कुठलीही अमावस्या दर महिन्याला येत असते, पण त्यापेक्षा ही मोठी अमावस्या असल्या कारणाने पितरांना समर्पित असते. आपण त्या दिवशी पितरांची सेवा करू शकतो. पिंपळ वृक्षाला तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. तसंच पिंपळ वृक्षाला जल अर्पण करा, त्यामध्ये थोडंसं एक चमच दूध टाका, त्यानंतर थोडे काळे तीळ टाका, ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. पिंपळाच्या झाडाला तुम्ही प्रदक्षिणा करू शकतात. या तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या पिंपळ वृक्षासाठी आपण करू शकतो. म्हणजेच आपल्या पिंपळ वृक्षामध्ये पितरांचा वास असतो, भगवान विष्णूंचा वास असतो, म्हणून तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. आणि ही सेवा केल्यानंतर तुमच्या पितरांना सद्गती मिळत असते आणि पितरांना म्हणजे त्रास होत असेल पितृदोषाचा तर त्यांनीही करा, म्हणजे पितरांचा त्रास तुम्हाला कमी होईल. तर अशा पद्धतीने करावं. तसंच तुम्हाला सांगेल त्या दिवशी दही भाताचा नैवेद्य आवर्जून तुम्हाला ठेवायचा आहे. दही भाताचा नैवेद्य ठेवत असताना भात जो असतो तो अळणी बनवायचा आहे, मीठ टाकायचं नाही त्यामध्ये. अळणी भात आणि जेव्हा जेवढा तुम्हाला ठेवायचा आहे भात नैवेद्यासाठी तेवढाच भात तुम्हाला बनवायचा आहे. घरात ओरू देऊ नका पातेल्यामध्ये, एक छोटासा अगदी एवढा वाटीभर बनवायचा आहे आणि संपूर्ण भात तुम्हाला एका डिशमध्ये घेऊन त्या भातावरती जेवढं आंबट दही असेल चांगलं तर आंबट दही तुम्हाला ठेवायचं आहे. थोडे काळे तीळ त्यावरती टाका आणि आपण आपल्या गच्चीवरती किंवा आपल्या घराच्या बाहेर एखाद्या झाडाच्या खाली अशा पद्धतीने दक्षिणेला तोंड करून तो नैवेद्य पितरांसाठी ठेवायचा आहे. हा नैवेद्य ठेवत असताना तुम्हाला सांगेल बाराच्या अगोदर ठेवायचा प्रयत्न करा, कारण कधीही तुम्हाला सांगेल साडे अकरा ते बाराचा कालावधी का सांगत आहे, जेवणाचा जो वेळ असतो तेव्हा आपण त्यांना नैवेद्य ठेवलेला बरा असतो. कुणी असू द्या, जे वेळेवर कोणतीही तिथी किंवा कोणताही वेळ बघून केलेली सेवा चांगली ठरत असते. म्हणून तुम्हाला सांगेल साडे अकरा ते बारामध्ये ही सेवा तुम्ही करू शकतात.
तसेच तुम्हाला सांगेल बघा, त्या दिवशी भगवान शिवांची सुद्धा आराधना केली जाते. ज्यांना कोणाला शक्य होईल तर भगवान शिवांची थोडी का असेना आपल्याला सेवा करायची. अगदी ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप करून भगवान शिवांचा अभिषेक आपल्या घरामध्ये नक्कीच करावा. थोडी का असेना शिवांची सेवा जी असते ती आपल्याला करायची. त्याने सुद्धा आपल्या पितृदोष जो असतो तो लागलेला असतो त्याला मुक्ती किंवा मोक्ष प्राप्तीसाठी खूप चांगलं ठरत असतो, म्हणून ही सेवा तुम्ही करू शकता. त्या दिवशी गंगा स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. आपण गंगा स्नान तर करू शकत नाही, तर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून आपण सगळ्यांनी आपल्या घरातील जेवढे पण व्यक्ती असतील त्यांनी स्नान करायचंय. गंगा स्नानाचं आपल्याला पुण्यप्राप्ती मिळत असते. तसेच तुम्हाला सांगेल की बघा, आपल्या घरामध्ये आपल्याला विशेष अशा सेवा करायच्या असतात त्या दिवशी, त्या नक्कीच आपण करायच्या आहेत. ते म्हणजे बघा, तर्पण विधी करणे, जे पितरांची सेवा आहे ती खास करून यामध्ये सांगेल तुम्हाला. तर्पण विधी जो असतो तो त्या दिवशी आपल्याला करायचा आहे. त्यानंतर पितृस्तोत्र पठण करायचं आहे. ह्या सेवा आपण करत असताना ह्या आपण सकाळी करायची आहे, नंतर आपल्याला देवपूजा जी असते ती नंतर करायची आहे. तर पितरांसाठी आपल्याला अन्नदान सुद्धा तुम्ही करू शकतात. पितरांना समर्पित म्हणून अन्नदान करू शकतात त्यांच्या नावाने, याचा सुद्धा पुण्यप्राप्ती मिळत असते. ज्यांना कुणाला प्रखर पितृदोष असेल त्यांनी नक्कीच या दिवशी पितरांसाठी सेवा नक्कीच या कराव्या असं मी तुम्हाला सांगेन. आणि या सेवा केल्यानंतर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी तसेच पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळत असतो. आता हे मी सांगितलं की आपल्याला त्या दिवशी पितरांच्या सेवा कोणत्या कराव्या किंवा मुलांसाठी आपल्याला सेवा कराय करायच्या, पण आपण त्या दिवशी आवर्जून अशा गोष्टी सांगेल की त्या आपल्या घरात घडायलाच नको. त्या गोष्टी म्हणजे कोणत्या बघा, अमावस्या असल्या कारणाने आपल्या घरामध्ये वादविवाद होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. कोणाला आपण वाईट बोलायचं नाही. तसेच तुम्हाला सांगेल, जेव्हा पण तुम्ही पितरांसाठी नैवेद्य किंवा पितरांसाठी अन्नदान तुम्ही करणार असणार तर त्या अन्नदानामध्ये जीव घालू नये, म्हणजेच देताना मागे पुढे बघू नये. जेव्हा पण आपण पितरांचं दान करत असतो तेव्हा ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवावी, हे करू नये. तसेच मांसाहार हा टाळावा, तसेच वाईट कोणाला बोलू नये. या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात हे आपण टाळायचा नक्कीच प्रयत्न करायचा आहे. आणि अन्नदान जे असतं ते मोठ्या प्रमाणात आपल्या पितरांसाठी आपल्याला दान करायचं आहे. खीर असेल तर अतिउत्तम, खिरीचा नैवेद्य हा पितरांसाठी आपण दिला किंवा मग खिरी खिरीचा जो म्हणजे दान असतं ते केलं तर अतिउत्तम ठरत असतं. फक्त पितरांचं तुम्ही कुठलंही अन्नदान करत असताना त्यामध्ये थोडेसे आपल्याला काळे तीळ जरूर टाकायचे आहेत. त्या काही गोष्टी होत्या ज्या आपल्याला करायच्या आहेत आणि करायच्या नाहीत, तर सगळ्यांनी ही सेवा करू शकतात. पिठोरी अमावस्या जी आहे त्या दिवशी आपल्याला या सेवा करायच्या आहेत. शक्य झालं तर बावीस तारखेला करा, ज्यांना कुणाला शक्य नाही झालं त्यांनी तेवीसला करा. चला मग सांगितलेली सेवा इथेच थांबते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.